कोथिंबीर ती आज साडे. हाय हॅलो नमस्कार, कशा सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज सुट्टी आहे, तर म्हटलं केस लगेच वॉश करून घेऊया. म्हटलं लगेच मी को केस धुतलेली आहेत आज स्वच्छ, आणि आज जरा सुट्टी आहे. काल सांगितल्याप्रमाणे मीटिंग होती आज साडेदहाला, ती आता मिस्टर अटेंड करणार आहेत म्हणून ते गेलेले आहेत ॲक्च्युली मीटिंगला, आणि मी घरी आहे. मुलं आहेत दोन, कारण त्या मुलांना देखील आज सुट्टी आहे आणि क्लासेस आहेत दुपारचे, ते अटेंड करतील दोघं. तरी ते मी फ्लावरची तयारी करून घेतलेली आहे. खोबरं, कोथिंबीर, आलं काय नाही आहे माझ्याकडे, कांदा आणि लसूण असं वाटण करून फोडणीला देणार आहे फ्लावर. आणि चपातीसाठी सुद्धा मी कणिक मळून ठेवलेले आहे. इकडे आमटी गरम करून झालेली आहे आणि भात सुद्धा इकडे झालेला आहे, बघू शकता.
आता मी भांडीसुद्धा घासून घेतली आणि पडत पण आहेत, स्वयंपाक करल तसं. म्हटलं आता चपात्यासुद्धा करूनच लागलीच घेऊया, कारण साडे अकरा पावणे बारा झाले होते. मुलं पण जेवून घेतील म्हटलं. आणि फ्लावरची भाजी आणि चपाती, भात, आमटी असं सकाळच्या जेवणाचा बेत होता. मिस्टरांचा फोन येऊन गेलाय, कुठली भाजी केलीस म्हणून. तर मी फ्लावरची केली असं सांगितलं आहे, पण त्यांना फ्लावरची काय आवडत नाही. मग बघतो म्हणायला लागलेत, मी कोल्हापुरातच जेवून येतो असं त्यांचं चाललं होतं. आणि मला वाटते त्यांनी कोल्हापुरातच जेवून येतील. मग कसं आहे, त्यांच्या आवडीची भाजी नसली की नेहमीचंच आहे त्यांचं, बाहेरच जेवून यायचं बऱ्यापैकी. म्हणजे मिटिंगला गेल्यानंतरच, गावात असलं तर काही जात नाहीत, घरचं काय असेल तेच खातात. प्रत्येकाच्या भाजीचा प्रकार वेगळा कोण करत बसणार होता. तोच फ्लावर मी आज केला होता, भाजीला दुसरं काहीच नव्हतं. आणि सगळी माझी कामंसुद्धा अजून राहिलेली आहेत. आज खूप म्हणजे बाकीची कामं व्हायला लेट झालेला आहे. आता मी हा जरा भात राहिला होता रात्रीचा, तो फ्रीजला ठेवला होता. म्हटलं शिळं अन्न असलं तरी पो फोडणी टाकूया म्हटलं. आणि हे बघा, हा फॅनसुद्धा मिस्टरांनी लावलेला आहे. मिस्टरांचा कसा I T I झाल्यामुळे त्यांना सगळी इलेक्ट्रिक कामंसुद्धा जमतात. दिवे लागण्याची वेळ झाली, दिवा लावून घेतला, लगेच स्वयंपाकाला घातलं, भात झालेला आहे, दूध तापवलं आणि संध्याकाळच्या जेवणाची सुद्धा तयारी चालूच झाली. लगेच चपात्यासुद्धा करायला घेतल्या. दुपारी थोडी विश्रांती घेतली. आज खूप असं आळस आल्यासारखं झालं होतं, म्हणजे द दमल्यासारखं असं काय नाही, पण काय माहीत कामच काय करू वाटेना. दिवस कसा निघून गेला हेच काय समजलं नाही. तर मिस्टरांना पित्त झाल्यागत वाटत होतं म्हणून त्यांनी ओवा खाऊन गेले. ओवा आणि साखर खाल्ली त्यांनी. आणि संध्याकाळच्या जेवणात मी वांगं टाकणार आहे. बघा, गाव मी घरी बनवलेलं गावठी तूप आहे, त्या तुपातच आज आता भाजी घालणार आहे. काही चवच लागेना झाल्या आणि दिवसभर का कसा बसा गेलाय दिवस काय माहीत म्हटलं.
आणि ही भाजी टाकून घेणार आणि सगळेजण जेवायला बसणार.
तर आत्ता संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आता चपात्या जस्ट मी करून घेतल्या, भात झाला, दूधसुद्धा तापवलं, आमटी सकाळचीच होती ती उकळलेली आहे आणि वांगंसुद्धा मी आता फोडणीला टाकायला लागलेले आहे संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीसाठी. तर आता मिस्टर फॅन लावून गेलेले आहेत, जरा काहीतरी घरचा बाजार तेल वगैरे संपलेला आहे, म्हटलं तेल आणि शेंगदाणे लागतील, कारण उद्याच्याला सोमवार आहे, श्रावण सोमवार, त्यामुळे शाबूसाठी म्हणजे खिचडी बनवणार, त्याच्यासाठी आपल्याला कसं शेंगदाणे लागणार, म्हटलं ते तेवढे घेऊन या. आणि पाणीसुद्धा आणायचं होतं, प्यायचं पाणी. इथं कसं हे बसवलेलं नाही अजून पाण्यासाठी आपलं हे वॉटर प्युरिफायर आम्ही असं वीस लिटरचं जे काय टँक असतो तोच आम्ही विकत आणतो दहा रुपयेचा. आणि पा प्यायच्या पाण्याची त्या पद्धतीने सोय केली. आणि बाकीचं काही नदीचं पाणी येते ते टाकीतच पडते खाली ग्राउंडला आणि वरती आम्ही चढवते आणि तिथून सगळं पाणी खाली नदीचंच पाणी आहे, बोरचं काय पाणी नाही, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि ते सगळीकडं खाली चाव्यांना येतंय, आपलं धुणं भांडी आंघोळीसाठी येतंय ते वरून. आणि बघू शकता टेबलसुद्धा मी स्वच्छ केलेला आहे. किती दिवस झालं करायचं करायचं म्हणत होते, होतच नव्हतं, इकडं जा तिकडं जा, सणवार हे आलं ते आलं असं चाललंच होतं दुपारच्या वेळेमध्ये. सोबतच घरची कामं आणि ऑफिसची कामं चालूच असतात, परत आपलं ग्राफिक डिझायनिंग आणि फ्रीलान्सिंग काम चालूच असतोय, घरातून काम आपलं. आणि बघ तुम्ही बघतायच आहे, जेवढा वेळ मिळतोय तेवढा मी मला माझा छंद जोपण्या जोपासण्यासाठी प्रयत्न करत असते. मला शिवणकाम फार आवडतं. ऑफिसचे काय असंच मिस्टरांनी म्हणजे कोड काढल्यामुळे ऑफिसची कामं लागलेली आहेत अंगावर, त्यामुळे ती करायलाच लागतात. पण जितका वेळ मला मिळतोय माझी आवड जपण्यासाठी तेवढं मी माझ्या पद्धतीने ज्या ज्या डी आय वाय मला आयडिया सुचतात त्या मी करण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. भरपूर काय शिवलेले आहेत आयटम, अजून काहीच मी तुमच्यावर त्यातलं शेअर केलेलं नाही, पण आता येतील म्हणजे जे जे व्हिडिओ येतील त्यामध्ये सगळे डी आय वाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की जरूर जरूर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अजून वेगवेगळे डी आय वाय भरपूर बघायला मिळतील. जे काय माझ्या डोक्यामध्ये कल्पना आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका, कमेंट छान छान करा. Thank you so much, keep support.